आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच नंदुरबारमधून एक मोठी बातमी आहे, ती म्हणजे नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील पानबारा शिवारात मोठा अपघात झालाय. भरधाव ट्रकनं मेंढ्यांना चिरडल्यानं 20 मेंढ्यांचा जागीच मृत्यू झालाय. साक्री तालुक्यातील निजामपूरचे मेंढपाळ हे मेंढ्या चारण्यासाठी गुजरातच्या दिशेनं जात असतानाच एका ट्रकनं मेंढ्यांना चिरडलंय. 20 मेंढ्यांचा मृत्यू झालाय तर अनेक मेंढ्या गंभीर जखमी झाल्यात. भरधाव ट्रक नियंत्रणाबाहेर गेल्यानं हा मोठा अपघात झालाय. प्रशांत झवेरी आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, हा सगळा प्रकार झाल्यानंतर आता तिथं काय नेमकी परिस्थिती आहे? ट्रक चालक कोण आहे, त्याचा पत्ता लागलाय का किंवा काही कारवाई होऊ शकली आहे का?
नक्कीच विनोद सर, आपण जर पाहिलं तर हे अपघात जो आहे तो सुमारे 1 ते 1:30 दरम्यान झालेला आहे. हा अपघात कोंडाईबारी घाट आहे. या घाटात 2 ते 3 दिवसात अपघात होत असतात. मात्र या वेळेस मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना घेऊन गुजरातच्या दिशेने जात होता आणि अचानक समोरून ट्रक आला. ट्रकचे ब्रेक जे आहेत ते फेल झाले. फेल झाल्यामुळं 20 ते 25 मेंढ्या जे आहेत ते दगावले आहेत आणि बाकीचे मेंढ्या जे आहेत ते जखमी झाले आहेत. आणि जो ड्रायव्हर होता तो त्याला देखील आता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे आणि त्याच्यावर नवापूर पोलिसांनी आता कारवाईला सुरुवात केली आहे.
धन्यवाद प्रशांत दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण बघतोय की ट्रकनं चिरडल्यानं 20 मेंढ्यांचा मृत्यू झालेला आहे. भरधाव ट्रकनं चिरडल्यानं 20 मेंढ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. आता ट्रक चालकाला ताब्यात घेतलंय आणि पुढची कारवाई सुरू झाली. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील पानबारा शिवारातली ही घटना आहे.